नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? खाताय ना? Sid's Kitchenमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत बीटरूटची पराठा. त्यासाठी इथे मी 2 बीटरूट घेतलेले आहेत. ते स्वच्छ धुवायचे आणि त्याचं साल काढून घ्यायचं. ते बारीक बारीक चिरून घ्यायचे. तुम्ही किसलात तरी चालेल. इथे मी कढईमध्ये 1 चमचा तेल घेत आहे. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा जिरं टाकायचं. नंतर चिरून घेतलेला बीट टाकायचा. त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकायचं. 2 चमचे शेंगदाणा पूड टाकलेले आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि शिजू द्यायचं 5 मिनटं. इथे अर्धी वाटी पाणी घालत आहे मी बीटरूट चांगलं शिजण्यासाठी. झाकण ठेवून आपण पुन्हा शिजून घेऊ. तुम्ही पाहू शकता 5 मिनिटानंतर आपलं बीट चांगलं शिजलेलं आहे. ते थंड होण्यासाठी ठेवायचं. थंड झाल्यानंतर आता आपण मिक्सरमध्ये लावून घेऊ आपलं शिजून घेतलेलं बीट. नंतर 2 हिरव्या मिरच्या, 1 छोटा तुकडा आल्याचा, नंतर 3 ते 4 लसूण पाकळ्या. आता इथे मी चपातीचं पीठ 3 कप घेतलेलं आहे. त्यामध्ये हे मिश्रण पेस्ट घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. चपातीचा जसा गोळा बनवतो तसं बनवायचं आणि ते लावून 5 मिनिटासाठी ठेवायचं. नंतर त्याचे छोटे छोटे असे बॉल करायचे आणि चपाती लाटून घ्यायची. चपाती एकदम पातळ लाटायची नाही, मीडियम ठेवायची. आता तवा मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. चांगले दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायची. 1 चमचा तूप टाकायचं. जर तुम्हाला आवडत असेल तर, नाही टाकलं तरी चालेल. रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.